मला जे बोलायचं होतं माझ्या शॉपविषयी सगळी डिटेलमध्ये, मला माहित नव्हतं हा बोलणार आहे असं. मी याच्याविषयी खूप म्हणजे आमचा विषय बोलणार होतो, पण माझ्यापेक्षाही चांगल्या रीतीने त्यांनी सांगून दिलं. ते खूप साऱ्या गोष्टी सांगायच्या होत्या त्यांनी, कसं पण अर्धवट म्हणू कसं म्हणू, आता पण तेच बोलायचं होतं, पण तेच तेच डबल बोलून तुमचा वेळ घालत नाही मी. फक्त एक 5-10 मिनिटात आपण कार्यक्रम समजू. एक आम्ही छोटीशी म्हणजे खूपच छोटीशी सुरुवात केली होती. तिचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं आम्ही. त्या रोपट्याचं आता एक वटवृक्षात रूपांतर होतंय आणि हे सगळं तुमच्यामुळे होतंय, तुमच्यामुळं आणि माझी फॅमिलीमुळं. खूप गरीब परिस्थितीनं आलोय आम्ही दोघं. म्हणजे अक्षरशः माझ्या आई वडिलांविषयी सांगायचं झालं ना, की जेव्हा फर्स्ट टाइम आम्ही नाशिकमध्ये आलो होतो ना, तेव्हा माझे आई वडील महिंद्रा जेव्हा बांधकाम चालू होतं महिंद्रा कंपनीचं, तिथं अक्षरशः विटा व्हायला किंवा वीटभट्टीवर काम केलं. माझं एकच स्वप्न आहे की माझ्या आई वडिलांनी जे कष्ट केलं ना माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर जे विटा व्हायला ना, तर एक दिवस लोक म्हटले पाहिजे की जसं आज मला त्यांच्या नावाने ओळखतात की हा बारकू महाजनचा मुलगा आहे. माझं एकच स्वप्न आहे की एक दिवस आहे ना आमच्या दोघांना, महेशला, मला, माझ्या विनोद भाऊला, म्हणजे माझ्या आमच्या दोघांच्या आई वडिलांना लोक आहे ना ॲक्वा किंगचे मालक गोरख सोनवणे, महेश सोनवणे यांचे आई वडील आले. कुठेही आम्ही कुठेही गेलो कार्यक्रमात तरी म्हणजे आमची फॅमिली असो कोणी असो, त्यांनी फक्त एवढंच म्हटलं आहे की असं नाही म्हणजे मला म्हटलं पाहिजे की ते कुठेही दिसले अर्ध्या रस्त्यात त्यांना म्हटलं अरे हे गोरख सोनवणे महेश माडीचे आई वडील आहेत बरं का, बस एवढंच नाव मला गगनापर्यंत घेऊन जायचंय, हीच माझी असेल. ते त्याच्यासाठी मला किती प्रयत्न करावा लागले तरी मी तो प्रयत्न करत राहणार आहे. आणि माझ्या आईवडिलांचं नाव म्हणजे माझ्या म्हणजे मी डिप्लोमा झालेला आहे माझा, अर्धवट म्हणा कसं म्हणजे कसं तरी पूर्ण केला. शिक्षणाची मला इंटरेस्ट नव्हता, पण माझ्या घरच्यांची एवढी इच्छा होती हा काहीतरी नोकरीला लागला पाहिजे, मोठा झाला पाहिजे आपल्या फॅमिलीची. आमच्या भाऊबंदकी खूप मोठी, म्हणजे खूप मोठ्या पोस्टला आहेत आमचे बाकीचे रिलेटिव्ह. त्यांची इच्छा होती एक दिवस की माझा मुलगा आहे ना कुठल्या तरी मोठ्या लेवलला गेला पाहिजे बुवा. पण माझी इच्छा होती की मी जे करिअर करेल ना ते बिझनेसमध्ये. या बिझनेसची मला आयडिया नव्हती, पण कुठला का होईना मला इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आवड होती. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आवड म्हणजे इलेक्ट्रिकलचा माझा डिप्लोमा झालेला आहे. इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आपण ऋषभला लागलो का की इलेक्ट्रिकल कंपनी होती म्हणून तिथं लागलो. तिथं बघितलं की काही ग्रोथ नाही होणार बुवा आपल्याला, आपल्याला बिझनेसच करायचा आहे, तर आपण तर एवढी मोठी कंपनी कधी आयुष्यात टाकू नाही शकत. तो काहीतरी छोट्यापासून सुरुवात करू बुवा. हेमंत म्हणून मुलगा होता, त्याचे काकाच बघायचे युरेकामध्ये, त्याने थोडं मार्गदर्शन केलं आणि तिथून मी युरेकामध्ये आलो. पण मी 8-10 दिवस काम केलं आणि मग मला शिकवायला सचिन भाऊ आणि ते होते, तुम्हाला पहिलेच सांगितलं, त्यांनी असे म्हणजे एवढं समजवलं की नाही यार गोरख तू करू शकतो. मला वाटायचं मी नाही करू शकत, पण ते म्हणायचं नेहमी की नाही यार तू करू शकतो.
त्यांच्या सांगण्यावरून आणि त्यांच्या शिकवण्यावरून मी 5 वर्ष युरिकामध्ये काम केलं. म्हणजे अक्षरशः 3,000 महिन्यापासून तर सोडायला जेव्हा निघालो तेव्हा 50,000पर्यंत मी गेलो होतो. तिथून काम सोडलं आणि काहीतरी करू शकतो त्याची हिंमत नाही व्हायची. की फॅमिली बॅकग्राऊंड आपला एकदम गरिबीतला होता की पैसे कोण देणार, बिझनेसला पैसे किती लागतील, आयडिया कुठून भेटेल, काय भेटेल, आपल्याला काही नॉलेज नाही, मशीन कसं बनवायचं, या सगळ्या गोष्टीचा खूप विचार केला. मग महेशने सांगितलं बाकीची स्टोरी सगळी. मग महेशला बराबर घेतलं आणि आम्ही 2020 मध्ये सुरुवात केली. तिथून आता एवढं मोठं रोपटं झालंय. तर एक दिवस या रोपट्याचं नाव आहे ना की स्वप्न आहे माझं की आज याला मी शॉप म्हणतो, एक दिवस याला कंपनी म्हणायची, बस एवढंच माझं स्वप्न आहे. ती भले छोटी असो पण एक दिवस तिला कंपनी म्हणूनच उल्लेख होईल, एवढं मी माझ्याकडनं प्रयत्न करत राहतो. आता आलेले सगळे टेक्निशियन एकदम वेळात वेळ काढून, म्हणजे एवढी धावपळ झाली, अचानक सगळा निर्णय झाला आमचा एक महिन्यापूर्वीच आणि सगळ्या गोष्टी शक्य होणं. आता सगळ्यांना माहिती आहे कुठलाही छोटा कार्यक्रम करायचा राहिला धावपळ किती राहते. आज दिवसभरापासून म्हणा किंवा एक महिन्यापासून एवढी धावपळ झाली, बॅगा कुठून बनवायच्या, ट्रॉफीचं काही नॉलेज नाही, ट्रॉफी कुठून बनवायची, एवढी धावपळ झाली. शामभाऊंनी पण आम्हाला सपोर्ट केला ट्रॉफी विषयी. सगळ्या धावपळीतनं एकदम धावपळी जीवनात कुठं आणि बिझनेस पण सांभाळावा लागतो, सगळ्या गोष्टी बघावं लागतं. तरी एकदम छोटासा प्रयत्न केला आणि सर्व टेक्निशियनला बोलून सत्कार केला. तर टेक्निशियन विषय बोलायचा झाला म्हणजे खूप म्हणजे आपल्याला पूर्ण दिवस कमी पडेल. जसं डॉक्टरांना मान सन्मान झाला कोरोना योद्ध्यामध्ये, त्यांच्यापेक्षा पण आपण मोठे, कारण की कोरोनामध्ये लोकांना पाणी भेटत नव्हतं. अक्षरशः मी स्वतः अनुभवलेले आहे. लोक म्हणायचे साहेब काही करा ना पण आम्हाला पाणी नाही, या साहेब या साहेब, रिक्वेस्ट करायचे. आम्ही सकाळी म्हणजे आम्हीच नाही सगळे तिथं बसलेले सगळेच जण, तुम्हालाही माहिती कोणी काय काय नाही, सगळेच जण सकाळी 5 वाजता उठले, कोणी 6 वाजता उठले की पोलिसांच्या धाकाने पोलीस 8 वाजेनंतर येतात बुवा. सकाळी 6-6 वाजता 7-7 वाजता उठून किंवा रात्रीचं बॅरिकेड्स लावलेले राहायचे, तरी लोकांनी म्हणजे पाण्यामुळे लोक तर नाही राहू शकत. आपली जी फील्ड आहे ना अशी की त्या विषय लोकांना आपली फील्ड कधी बंद पडणारी नाही, सगळं बंद होईल पण हे आपली फील्ड कधीच बंद होणार. एवढा आपण हिच्यात एवढा ग्रोथ करू शकतो ना की ते कमीच आहे. तर एवढी आपण सगळ्या टेक्निशियननी मेहनत घेतली आणि म्हणजे एवढी सर्व्हिस देतोय आपण. ही सर्व्हिस म्हणजे पाणीच जीवन, हे पाणी 70% जर तुम्ही बघितलं तर आपल्या शरीरात पाण्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. तर हे आपण पाण्याची गोष्ट लोकांना पुरवतोय, पण हे बाकीच्यांना माहित नाही आपली मेहनत काय राहते. ही मेहनत लोकांना दिसत नाही. जसं सगळ्यांचा सत्कार झाला, डॉक्टर लोकांचा सत्कार झाला, पोलीस लोकांचा सत्कार, हे राजकारणी लोकांनी, मोठ्या मोठ्या लोकांनी सगळ्यांचा सत्कार झाला, पण आरोचा कोणी सत्कार केला का? की त्यांना पाणी तर पुरवलं आपण, पण सत्कार आपला कोण करणार? तर आपल्या माणसांचा आपण काहीतरी सत्कार केला पाहिजे हे डोक्यात आलं. म्हणजे 6 महिन्यापासून डोक्यात होतं, रात्री विचार करायचं झोपताना काहीतरी वेगळं करू, काहीतरी वेगळं करू. तिथून ही सुरुवात झाली ना, हा वेगळं करण्याचा प्रयत्न केला. आणि खरंच तुमचे खरंच मनापासून आभार मानतो मी की तुम्ही म्हणजे आमच्या शॉपवर आता सगळेजण जर दररोज 40-50 जण येतात, एवढा ट्रेस राहतो, दुकानाशी हिशोब बघायचा, एका कस्टमरचा फोन येतो रात्री 10 वाजता, माझं पाणी बंद पडलेलं आहे, सगळ्या गोष्टीत वेळ तर आम्ही काही तुम्हाला काय आमच्याकडनं काही चुकीने बोललं जातं किंवा त्याच्यासाठी खरंच मनस्वी मी माफी मागतो. आणि तुम्ही जे आता आमच्या जसं ॲक्वा किंगच्या तीन ब्रांच झाल्या, आमची इच्छा आहे जरी तुम्ही जरी टेक्निशियन आहे, तुम्हाला जरी इच्छा असेल, म्हणजे असं नाही की आमचं शॉप कोणालाही मोठं, आमचं एकच म्हणणं आहे की आमचे टेक्निशियन कसे मोठे होते. तुम्हाला काही सहकार्य लागलं, हाय इथं दोन तीन जण बसलेले आहे, त्यांना माहिती आहे त्यांना शॉप टाकण्यासाठी आम्ही काय काय मदत केलेली आहे. सिंकेडवाले झाले वगैरे सगळे असे भरपूर जण आहेत. तर तशी सगळं असे नाही की ते रिलेटिव्ह म्हणून आम्ही त्यांना सहकार्य केलं. तुम्हाला अर्ध्या रात्री आम्हाला काही विचारा, तुमच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री मदत करायला झालं. आमचे टेक्निशियन मोठे झाले पाहिजे बस. असं मी जशी माझी इच्छा व्यक्त केली की माझं शॉप म्हणून नाही तर माझी कंपनी म्हणून, तसं तुमचं बी सगळ्यांचं एक शॉप म्हणून एक स्वप्न म्हणजे. आणि आपले भरपूर फील्डमधले लोक म्हणतात नाही यार काय मजा नाही यार, बाकीच्यांनी दुकानं बंद करून दिले, काही मजा नाही यार, कचरा होते. अरे कचरा करणारे कोण आहे, बरोबर ना? कचरा करणारे आपणच आहे ना. कचरा आता भरपूर जण म्हणतात नाही यार मजा नाही या फील्डमध्ये, माझ्या मुलाला मी डॉक्टर बनवेल, वकील बनवेल, पण या फील्डमध्ये पण मी तर ठरवलंय माझ्या मुलाला मी बिझनेसच टाकेल. त्याची ही इच्छा नसेल त्याला मी बनवेल, शिकवेल, त्याला डॉक्टर इंजिनियरच्या लेवलचं शिकवेल, पण त्याची इच्छा नसेल हा बिझनेस करायची, पण मी त्याला बिझनेसमध्येच काही ना काही कुठला का होईना पण बिझनेसमध्ये, म्हणजे एवढ्याच आपल्याच फील्डमध्ये स्कोप आहे. आपलं भरपूर टेक्निशियनला समजत नाही की पार्ट टाइम जॉब करता किंवा नाही भाऊ याच्यात मार्जिन नाही आहे, हे नाही का मार्जिन नाही यार. आता इथं बसलेले आहे शामभाऊंना माहिती, आमचं जे ब्रँडचं मशीन आहे ना, आम्ही 2 वर्ष झाले लॉन्च करून, आम्ही स्वतःहून ना मार्केटिंग केली नाही टेक्निशियन म्हणजे कस्टमरसाठी आम्ही खूप मार्केटिंग केली. आता भरपूर जण नाशिकमध्ये मोरे साहेबांना माहिती किती जणांचे ब्रँड आहे, असे भरपूर ब्रँड आहे, 8-10 ब्रँड आहे ज्यांनी स्वतः चालू केलेले. आम्ही टेक्निशियनना का फोर्स नाही केला की नाही यार आपलं नाव जे आहे ना ॲक्वा किंग ते धुळीत मिळलं नाही पाहिजे, एक कचरा नाही झाला पाहिजे. जसं मशीन बनवताना रात्र रात्र विचार करून, म्हणजे मटेरियल तर आपण एवढं मोठं नाही की आपण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहे आपण कसं घेतो काय, पण मटेरियल जे आहे ना एवढं एक एक गोष्टी विचार करून बनवलेलं आहे. म्हणजे आता शॉपमध्ये तुम्ही डेली बघत राहता तरी आम्ही 2-3 प्रोडक्ट इथं ठेवलेले आहेत, आता ते ओपन करून तुम्ही बघू शकता किंवा फिनिशिंग बघू शकता. तर मटेरियल असं वापरलेलं आहे ना, तुम्हाला सांगतो आता रेट ठीक आहे आपलेच आहे, बोलू ना रेट काही बोला हा, आपलेच लोक आहे ना आता बाहेर, म्हणून आम्ही ते काढून दिलं होतं. तर तुम्हाला माहिती आहे यार 3000पासून पण मशीन भेटतं, सगळ्यांना माहिती. लोक यार आम्हाला येऊन म्हणताय नाही गौरव भाऊ तुमचं मशीन 7000ला आहे, 6000ला आहे, आम्हाला दुसरे लोक 3000त देतात. किती जीव तोडून सांगू तुम्हाला, जे आमचं मशीन वापरताय 5-10 लोक त्यांना विचारा आमच्या प्रोडक्ट विषयी काय क्वालिटी आहे. म्हणून आम्ही कधीच मार्केटिंग केले नाही आणि कधीच म्हटलं नाही टेक्निशियनला की नाही यार तुम्ही आमच्या ब्रँडचं मशीन का, की समजा त्यांनी आमच्याकडनं आमचं मशीन घेतलं 6000ला किंवा 7000ला, आणि मार्केटमध्ये गेले, 7,000ला घेतलं, 2,000 भेटताय, 9,000ला विकून दिलं. आणि समजा 9,000 विकून दिलं, वर्षभर नंतर सर्व्हिस नाही दिली कस्टमरला. तुम्हाला वाटतं की आपल्या मशीन मागे 2,000 मार्जिन निघाली म्हणजे खूप आहे, पण काहीच नाही. का की वर्षभर कस्टमरला सांभाळायचंय. आम्ही ना वर्षभरात त्यांना दोन सर्व्हिस स्वतःहून देतो म्हणजे देतो. काय हो, एकही आमचे जवळजवळ 1,500-2,000 कस्टमर आहे, पण एकही कस्टमर आम्हाला म्हणणार नाही की भाऊ तुम्ही सर्व्हिस चांगली दिली नाही किंवा तुम्ही स्वतःहून आले नाही. दोन सर्व्हिस आम्ही स्वतःहून देतोच, पण नंतर बी कस्टमरने बोलवलं ना तर आम्ही लगेच म्हणजे विदिन 1-1.5 तासात त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. गावाला जरी म्हणजे 365 दिवसात आम्ही जरी गावाला राहिला तरी आमचं शॉप बंद नाही राहत. कोणा ना कोणाकडे शॉप चाबी देणार किंवा दोघांपैकी एक जण राहणार. म्हणजे सर्व्हिस जर चांगली दिली ना तुम्ही तर 100% सांगतो तुम्ही 12-13 हजाराला 15 हजाराला मशीन विकू शकता. आणि जर तुम्हाला 5-6 हजार जर भेटले तरच तुम्ही वर्षभर सर्व्हिस देणार ना. तुम्ही 2,000 भेटणार, यार 2,000 भेटले, त्याच्यात तीनदा गेलो, 1,000 रुपयाचं पेट्रोल गेलं, 1,000 रुपये राहिले, काय सर्व्हिस द्यायची याला? तो कस्टमर तुमच्याकडे येईल का परत? नाही. पण मग आम्ही प्रोडक्ट का त्याच्यासाठी तसा बनवला की नाही यार युरिका झालं, ते झालं, हे मार्केटिंग यांची खूप मोठी आहे, तेवढी आपण मार्केटिंग करू शकत नाही. ते 20-20 हजाराला 25-25 हजाराला मशीन विकताय, बरोबर ना? मग ते काय विकताय की मार्केटिंग टीव्हीवर ऍड येते, हेमा मालिनी येते, माधुरी दीक्षित येते, तिला बघून लोक मशीन घेत आहे. ठीक आहे, आपण हेमा मालिनी माधुरी दीक्षित तर काही बोलू शकत नाही, पण मग आपण मशीनची क्वालिटी दाखवून जर कधी तुम्ही सांगितलं ग्राहकांना की नाही यार तुम्ही मशीन बघा साहेब, एकदा माझ्यावर विश्वास ठेवा आणि मशीन वापरून बघा. जर तुम्ही ते मशीन वापरलं ना साहेब, तुम्ही 10 लोकांनी, आमचा स्वतःचा अनुभव आहे. आम्ही जर एका बिल्डिंगमध्ये आमचा ॲक्वा किंगचा ब्रँड लावला तर तिथले ना 7-8 कस्टमर आहे ना स्वतः त्या दुसऱ्या कस्टमरमुळे येतात की नाही साहेब घ्या तर ॲक्वा किंग घ्या. की आम्ही महिन्याला आहे ना 10-15 मशीन विकतो, त्याच्यात स्वतःचे ब्रँडच्या असंही जातं. आणि आम्हाला म्हटलं ना एखादी कस्टमर की 8,000त मशीन द्या साहेब ॲक्वा किंगचं, साहेब प्लीज आमच्याकडे दुसरे बी ब्रँड आहे पण आम्ही तुम्हाला आमचा ब्रँड देऊ नाही शकत. का सर? त्याच्यात आम्ही मटेरियल तसं वापरलेले आहे, मटेरियल तेवढं वापरले सर ते आम्हाला परवडतच नाही त्या गोष्टी. आम्ही स्वतःहून नाही सांगून देतो कस्टमरला, कस्टमर सुटला तरी चालेल पण मशीन आम्ही देत नाही त्याला. मग द्यायचं मग ॲक्वा ग्रँड वगैरे हे देतो. तसं मटेरियल बनवलंय तर तुम्ही बी जर कधी तसं मटेरियल वापरा, आम्ही म्हणत नाही माझा घ्या, माझा ब्रँड घ्या, माझा ब्रँड मला नको म्हणजे टेक्निशियनला, पण तुम्हाला पाहिजे असेल आणि त्याच्यासाठी एवढी मेहनत घेतली ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही फ्लिपकार्ट आता बसले बसले ओपन करा, अमेझॉन ओपन करा, गुगल ओपन करा, तिथे तुम्ही aquaking www.com, aquakingro.com टाका, किंवा तुम्ही अमेझॉन ओपन करा किंवा फ्लिपकार्ट ओपन करा, तिथं तुम्ही बघा प्रोडक्ट बघा, तुम्हाला लगेच प्रोडक्ट दिसेल. आणि त्याची प्राइस बी ना तुम्हाला 14,000 17,000. तो एक एवढा फायदा होतो ना की कस्टमरला तुम्ही म्हटलं ना साहेब तुम्ही ऑनलाईनला बघा 14,000 प्राइस आहे, त्याच्यापेक्षा तुम्हाला 1000 1,500 आमची विकण्याची टेक्निक सांगतो की तुमचं बी माझा ब्रँड घ्या असं म्हणून नाही सांगत आहे, कुठलीही वस्तू घ्या पण चांगलं क्वालिटीचं जर घेतलं आणि जर विकलं तर विकलं जाऊ शकतं, त्याच्यासाठी मी या गोष्टी सांगतोय.
तर फ्लिपकार्ट अमेझॉनला जर दाखवलं ना की साहेब, हे 14,000चं मशीन आहे, तर तो म्हणतो, साहेब, तुम्हाला एक काम करतो, ऑनलाईनपेक्षा डिस्काउंट करून देतो 10%, 15%. तर कस्टमर आम्हाला म्हणत सुद्धा नाही की साहेब, 7,000ला द्या ना, 8,000. खरंच तुम्ही या फील्डमध्ये खूप खूप, म्हणजे जे म्हणता ना की आपल्या फील्डमध्ये मजा नाही, अरे एवढी मजा आहे ना, फक्त करून बघा, मेहनत घ्या आणि स्वप्न बघा की नाही यार, हा बिझनेस मला मोठा करायचा, तर खरंच मजा आहे. ज्या दिवशी म्हणणार ना की नाही यार, याच्यावर मोठं व्हायचंय, तर याच बिझनेसवर मोठं व्हायचं. भरपूर जण म्हणतात हा बिझनेस मला बंद करायचा आहे यार, काही मजा नाही यार. कशी काय मजा नाही यार? तुम्ही फक्त स्वप्न म्हणजे विचार करा फक्त मनात की नाही यार, या बिझनेसमध्ये खूप पैसा आहे आणि आपण खूप ग्रोथ करू शकतो, तर 100% होऊ शकतं. 100% तुम्ही खरं बरोबर. टाइम होतोय खूप, तर त्याच्यामुळं करून बघा तुम्ही एकदा. आमचाच प्रोडक्ट नका घ्या, कुठलाही घ्या, पण क्वालिटी मटेरियल वापरून बघा आणि विकून बघा, तुम्हाला समजेल काय. जो विकतोय, जे महिन्याला आता श्याम असतील, असे भरपूर जण, आता नाव घेणं एवढ्यांचे, भरपूर जण विकता. ते वाटल्यास महिन्याला आहे ना पाचच मशीन विकतील, पण हाय रेटमध्ये विकतील आणि सर्व्हिस बी तशी देतील की का कस्टमर म्हटला नाही पाहिजे यार, यांनी मशीन दिला नाही, सर्व्हिस नाही दिली. कारण की सर्व्हिस नाही दिली, संपला तिथं तुम्ही. तर या सगळ्या गोष्टी आहे, तुम्ही खरंच खूप मोठं होऊ शकता. आणि आम्ही का तुम्हाला अर्ध्या रात्री प्रयत्न करू मोठे होण्याचे. तुम्ही मोठे झाले म्हणजे आम्ही मोठे झालो. सर्वांचे खरंच वेळात वेळ काढून आले.